आईवडिलांना मनुष्य जीवनात अनन्यसाधारण महत्त्व. परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री चंद्रप्रभासागर महाराज. कुंभोज येथे सिद्धचक्र आराधना महामहोत्सवामध्ये स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. आईवडिलांना मनुष्य जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असून जगामध्ये सर्वांचे दरवाजे बंद होतील, पण आपल्या मुलांच्यासाठी आईवडिलांचे दरवाजे कायमच उघडे असतात. त्यामुळे आईवडिलांच्या भावनांची कदर करा. ज्या आईवडिलांनी लहान असताना आपल्याला शिकवलं त्यांना उतरत्या वयात आधार द्या, असं आशीर्वचन परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री चंद्रप्रभासागर महाराज यांनी दिलं. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर सिद्धचक्र आराधना महामहोत्सवामध्ये परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री चंद्रप्रभासागर महाराज यांच्या मार्गदर्शनानं कार्यरत विद्यासन्मतीदास सेवा संस्था कोल्हापूर संचलित वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे स्पर्धा परीक्षा निवासी मार्गदर्शन केंद्र धर्मनगर येथील विद्यार्थ्यांनी पूनम नेमगोंडा पाटील यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये उपजिल्हाधिकारीपदी संपूर्ण महाराष्ट्रातून महिलांमध्ये आठव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्याबद्दल, विद्यार्थी प्रतीक विजयकुमार उगारे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये महिला व बालविकास अधिकारी या पदावर निवड झाल्याबद्दल, तसेच कुंभोज येथील मालुताई पाटील यांनी एकोणपन्नास वर्षे पाठशाला शिक्षिका म्हणून काम केल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. कुंभोज येथे श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर सिद्धचक्र आराधना महामहोत्सवामध्ये मंगल सानिध्य व मार्गदर्शन परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री चंद्रप्रभासागर महाराज व परमपूज्य सरलसागर महाराज व ससंग दिनांक सतरा ते पंचवीस मार्च महामहोत्सवामध्ये सलग नऊ दिवस दररोज सकाळी पाच वाजता मंगल निनाद, मूलनायक भगवान आदिनाथ पंचामृत अभिषेक, मंगलाष्टक व सकलीकरण, मंडपामध्ये श्रींचा पंचामृत अभिषेक, शांतिधारा, नित्यपूजन, सिद्धचक्र आराधना महामहोत्सव पूजा, दुपारी बारा वाजता विधान समाप्त. दुपारी बारा ते एक विधानातील महिलांना सोहळ्याचं जेवण, सायंकाळी चार वाजता प्रवचन, रात्री सात वाजता आरती व जाप्य आदी धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. यावेळी वीर सेवा दलाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, प्राध्यापक सुनील खोत, संजय खूळ, राजू होसकल्ले, महावीर पाटील, श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर, श्री एक हजार आठ महावीर दिगंबर जैन मंदिरचे संचालक मंडळ, समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ व आदिनाथ झांजपथक कुंभोज यांच्यासह श्रावक श्राविका उपस्थित होत्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.